शिवाजीराजे प्रत्यक्षात कसे दिसत असतील याबद्दल कल्पना करणे वेधक ठरेल. निकोलाय मनुची नावाच्या इटालियन चित्रकाराने काढलेली राजांची एक प्रसिद्ध तसबीर आहे. या तसबिरीत राजांचा सावळा चेहरा आणि गरुडाच्या चोचीसारखे नाक दिसते. वर्णाबद्दल वाद घालण्याचे किंवा शंका घेण्याचे आपल्याला काहीही कारण नाही. राजांच्या अनेक वर्णनामध्ये त्यांना आजानुबाहू म्हटले आहे, पण त्याबद्दल अस्सल पुरावा काहीही नाही. तरीही घोड्यावर राजांचा उत्तम मांड होता हे ज्ञात असल्यामुळे राजांचा हात आणि पाय शरीराच्या मानाने लांब असावेत या तर्काला पुष्टी मिळते. राजांचे पाय लांब असल्यामुळे ते बहुधा लांब रिकबी वापरत असावेत. यामुळे गुडघे व कमरेच्या सांध्यांवर ताण कमी पडतो. आखूड धड आणि लांब पाय यामुळे राजे उत्तम घोडेस्वार बनू शकले असतील. शिवाय राजे तलवार व पट्टा चालविण्यात पटाईत होते. ह्यावरून त्यांचे बाहू आणि बोटेही लांब असावेत असे वाटते. लांब हातांमुळे तलवारीचा पल्ला वाढतो, तर लांब बोटांमुळे शस्त्रांच्या मुठीवर घट्ट पकड बसून ते परिणामकारक रीतीने चालविता येतात. राजांचे घोड्यावर असलेले उत्तम मांड आणि तलवार चालविण्यात कुशलता हा इतिहासाने सिद्ध केलेला भाग आहे. राजांची उंची आजच्या निकषाप्रमाणे ठेंगणी समजली जायची असे त्यांचे वर्णन उपलब्ध आहे. या सगळ्याचा विचार करता आपल्याला एक बऱ्यापैकी वास्तविक चित्र मिळू शकते. साधारण 5.5 फूट उंच, सावळा वर्ण, मध्ये अंतर असलेले भेदक डोळे, गरुडचोचीसारखे नाक, टोकदार दाढी, रुबाबदार मिशा, रुंद छाती आणि पिळदार शरीर, गुडघ्यापर्यंत पोचणारे लांब हात, निमुळती लांबसडक बोटे आणि शरीराच्या मानाने लांब पाय असे हे आपल्या अख्ख्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचे वर्णनात्मक चित्र थोडक्यामध्ये सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.